आत्ताची सर्वात मोठी बातमी, शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार. या ठिकाणी ज्या रोहित पवारांच्या आई आहे यांनी पत्रकाराशी बोलताना म्हटलं आहे की शरद पवार आणि अजित पवार यांची भेट राजकीय नव्हती, पण त्यांनी काळानुसार एकत्र येण्याची गरज आहे, कारण अजित पवार यांच्यासोबत सत्ता आहे, त्यामुळं शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यायला पाहिजे. त्याचबरोबर त्यांनी जी काल भेट दिली, फक्त शरद पवार यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहे, बाकी दुसरं काहीही नाही. त्या ठिकाणी शरद पवार आणि अजित पवार जर एकत्र आले, नक्कीच भविष्यामध्ये या ठिकाणी पक्षालाही फायदा होईल आणि दोन कुटुंब एकत्र येतील, त्यामुळं कुठलेही वाद होणार नाही, असं वक्तव्य रोहित पवारांच्या आई सुनंदा पवार यांनी केलं आहे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की भविष्यात रोहित पवार आणि हे जे अजित पवार आणि शरद पवार आहेत यांनी एकत्र यायला हवं, कारण ही पक्षाची गरज आहे आणि ही गरज जाणून त्यांनी एकत्र यायला पाहिजे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की त्यांनी एकत्र यायला पाहिजे. प्रत्येक कुटुंबामध्ये मतभेद असतात, पण त्या ठिकाणी यांनी एकत्र यायला हवं, ही काळाची गरज आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अजित पवार शरद पवार यांच्याबद्दल काहीही वक्तव्य केलं असलं आणि शरद पवार यांनी जरी वक्तव्य केलं असलं तर ते पक्षाच्या दृष्टीनं आहे. आत्ता ते जे आहेत ते वाढदिवस साजरा करण्यासाठी आले आहे आणि भविष्यात नक्कीच हे दोन्ही पक्ष एकत्र पण येऊ शकतात, असं त्यांनी बोललं आहे.